नमस्कार मित्रांनो, DailySpecials या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण दिवाळी सणाचे महत्त्व जाणून घेतले आणि आता आपल्या दरम्यान नाताळ हा सण येतो आहे. तर चला यावेळेस आपण नाताळ या सणाची माहिती घेऊया. नाताळ हा सण येशू ख्रिस्त यांच्या जन्मोत्सवाचा सण आहे. सुमारे दोन हजार वर्षांपूर्वी नाझरेथ नावाच्या छोट्या गावात एक छोटेसे घर होते, जिथे मेरी नावाची एक तरुणी सुंदर मुलगी राहत होती. तिचे लग्न झालेले नव्हते, पण ती लवकरच जोसेफ नावाच्या एका चांगल्या माणसाशी लग्न करणार होती. बरं, एके दिवशी काहीतरी आश्चर्यकारक घडले. प्रभूंचा एक देवदूत गॅब्रिएल, एक अतिशय महत्त्वाचा देवदूत मेरीला दिसला. तू कोण आहेस? मी गॅब्रिएल आहे. घाबरू नकोस मेरी, तुझ्यावर देवाची कृपा झाली आहे. तो तुला खूप प्रेम करतो. देवाने मला येथे पाठवले आहे की लवकरच तुला एक मुलगा होईल हे सांगण्यासाठी. मला एक मुलगा? हो, एक मुलगा. त्याला येशू म्हटले जाईल. तो महान होईल आणि त्याला देवाचा पुत्र म्हटले जाईल. मेरी खूप आज्ञाधारक होती. ती म्हणाली, मी प्रभूची हस्तनिर्मित आहे. देव माझ्यासोबत काही करू शकतो जे तो इच्छितो. मेरीला देवाने सांगितल्याप्रमाणे करायचे होते. ते मेरीची बाळंतपणाची वेळ जवळ आली होती. रोमन सम्राटाने नवीन कायदा जाहीर करण्यासाठी सैनिक पाठवले. सम्राट सीझर ऑगस्टस म्हणतोय की तुम्हाला सर्वांना आता कर भरावा लागेल आणि सेन्सससाठी नोंदणी करावी लागेल. म्हणून मेरी आणि योसेफ बाथलेहेमला निघाले, कारण तिथे जोसेफला कर भरावा लागेल. नाझरेथपासून बाथलेहेमला सुमारे पासष्ट मैल अंतर होते आणि प्रवासाला बरेच दिवस लागले. आणि जेव्हा ते बाथलेहेमला पोहोचले तेव्हा अंदाज लावा काय झाले असेल. सर्व जागा भरल्या होत्या, सर्व हॉटेल्स भरल्या होत्या. मेरी, तू इथे थांब, आरामात कर. मी आपल्याला राहण्यासाठी योग्य जागा शोधण्याचा प्रयत्न करतो. जोसेफ वारंवार दरवाजा ठोठावत राहिला. तो राहण्यासाठी जागा शोधत होता. मेरीला बाळ होणार होते. बरं, त्याने जवळजवळ सर्व हॉटेल्स जाऊन पाहिल्या. सर्व हॉटेल्स भरल्या होत्या. मेरी, तुला कसे वाटते? जोसेफ विचारू लागला. मी खूप थकले आहे जोसेफ, पण तू काळजी करू नकोस. मला खात्री आहे की देव आपल्याला जागा देईल. बिचारा जोसेफ आणि मेरी खूप थकले होते आणि काय करावे हे त्यांना कळत नव्हते. देवा, मला काय करावे ते सांग. मला मदत कर. मला काहीच कळत नाही, काहीच कळत नाही.
जिथे देवाच्या पुत्राचा जन्म होणार आहे अशी जागा कोणालाही अपेक्षित नव्हती. ती जागा राजवाडा नव्हता, नाही एखादा किल्ला होता किंवा आलिशान इमारतीतही नव्हती. देवाच्या पुत्राचा जन्म एका साध्या छोट्या तबेल्यात झाला होता. जोसफ म्हणाला, मी जाऊन ताजे गवत आणतो जिथे तुम्ही आज रात्री आरामात झोपू शकाल. त्या रात्री येशूचा जन्म झाला. ती खूप छान रात्र होती. आकाशात एक मोठी चमक होती. पाळणा नव्हता म्हणून त्यांनी बाळ येशूला एका गोठ्यात ठेवले. ते ताज्या गवताने भरलेले होते आणि बाळासाठी ते थोडे आरामदायी होते. त्या रात्री बाथलेहेमजवळ काही मेंढपाळ त्यांच्या मेंढ्यांच्या कळपांची राखण करत होते. अचानक एक देवदूत त्यांना दिसला. माझ्याकडे तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. एक आपल्याला तारणारा जन्माला आला आहे. काय? खरोखर? आपण त्याला पाहू शकतो का? तो कुठे आहे? मेंढपाळांनी त्यांना सांगितले की त्याला कुठे शोधायचे. मेंढपाळ खूप उत्साहित आणि आनंदी होते. ते गोठ्याकडे धावले आणि देवदूताने सांगितल्याप्रमाणे त्यांना येशू तिथे सापडला. येशूला पाहिल्यानंतर त्यांनी ही बातमी पसरवली आणि ज्यांनी ऐकले ते सर्व आश्चर्यचकित झाले. अशा प्रकारे आज आपण नाताळ सणाची माहिती म्हणजेच the Christmas story जाणून घेतली. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. माझ्या चॅनलला भेट दिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. असंच माझ्या व्हिडिओजना लाईक, कमेंट्स आणि शेअर करत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.